नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावळा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आपण या ठिकाणी बघू शकता, आपण सोयाबीनमध्ये तुरीचं आंतरपीक घेतलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता आपण किती चांगल्या प्रकारे आपले हे तूर आलेली आहे. बघू शकता आपण किती प्रचंड प्रमाणात आपल्या या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत. हल्ली शेतकऱ्यांना सोयाबीनचं पाहिजे तेवढं उत्पादन येत नाही आणि तुरीला हे सोयाबीनपेक्षा चांगला भाव मिळतो, तरी पण आपल्या शेतकऱ्यांचं या मुख्य पिकाकडे आपलं दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता तुरीचं किती चांगल्या प्रकारे जबरदस्त हे वाण आहे आणि बघू शकता आपण किती चांगल्या प्रकारे या तुरीला शेंगा लागलेल्या आहेत. आणि इथं बघू शकता आपण एका शेंगामध्ये जवळपास 6-6 दाणे पण आहेत आणि दाण्यांचा आकारसुद्धा तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे बनलेला आहे. सदरील तुरीचं पीक हे शेतकऱ्यांना प्रचंड पैसा देणार आहे, परंतु आपण शेतकरी त्याकडे खूप दुर्लक्ष करतो. व्यवस्थित आपण त्याचे निगा करत नाही. आपण एक दुय्यम पीक म्हणून त्याकडं आपण बघतो, परंतु शेतकऱ्यांना मालामाल करणारे हे तुरीचं पीक आहे. या पिकामधून शेतकऱ्यांना एकरी 1 लाख ते 1.5 लाख रुपये हमखास उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं, परंतु शेतकऱ्यांनी स्वतःची मानसिकता बदलणे गरजेचे आहे. या ठिकाणी आपण बघू शकता अशा हा या प्रकारे तुरीचं वाण या ठिकाणी जबरदस्त आलेलं आहे. शेंगांची साईज पण खूप छान प्रकारे आहे. एका एका शेंगामध्ये 5 दाणे 6 दाण्याच्या पण या ठिकाणी प्रचंड शेंगा आहे. आणि सदरील वाण हे आपण मेच्या दरम्यान जर लागवड केली तर आपल्याला ह्या तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये विकून चांगलं उत्पादन घेता येतं. जवळपास 70-80 रुपये दरानं आपले हे तुरीच्या शेंगा विकल्या जातात. कधी कधी 100 रुपयापर्यंतसुद्धा आपल्याला भाव मिळू शकतो. आपल्याला एका एकरमधून जर 15 ते 20 क्विंटल जर तूर निघाली, शेंगा निघाली आपल्याला अशा प्रकारे, तर आपण एकरी 1 ते 1.5 लाख रुपये यातून सहज कमवू शकतो. आणि यामध्ये आपण आंतरपीक पण घेऊ शकतो. आपण या ठिकाणी या तुरीची छाटणी वगैरे काहीच केलेली नाही. पाहिजे तसे आपण या तुरीला आपण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलेले नाही, तरी पण अशा प्रकारे ही तूर चांगली आलेली आहे. जर का आपण नियोजन चांगलं केलं असतं तर अजून याच्यापेक्षा प्लॉट आपला चांगला जबरदस्त बनला असता, परंतु आपल्याकडून नियोजन करता आलं नाही. तरी पण शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की शेतकऱ्यांनी तूर या पिकाकडं दुर्लक्ष न करता त्यांनी चांगली जर काळजी घेतली ते शेतकऱ्यांना खरोखरच मालामाल करणारं पीक आहे. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद.